सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे की जे शेतकरी ई पीक पाहणी पासून वंचित राहिलेले आहे, अशा शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे की अजून 7 दिवस ई पीक पाहणी भरण्यासाठी मुदतवाढ झालेली आहे. त्याच्यामुळे जे शेतकरी ई पीक पाहणीपासून वंचित आहेत, अशा शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांचा लाभ आपल्याला भेटणार आहे. त्याच्यामुळे <clears throat> कोणीही ई पीक पाहणी करण्यापासून प्रलंबित राहू नका, ही अतिशय महत्त्वाची सूचना आहे. त्याच्यामुळे हे वेळच्या वेळेवर काम करून घ्या. ई पीक पाहणी DCS हा ॲप डाउनलोड करा आपल्या मोबाईलमध्ये आणि लवकरात लवकर आपल्या शेतामध्ये जाऊन ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून अनुदान असेल, पीक विमा असेल, आपल्याला ई पीक पाहणीच्या माध्यमातून आपल्याला भेटणार आहे. आपला सातबारा असेल, हाही डाउनलोड करता येतो आणि ई पीक पाहणी नाही केल्यास आपल्याला सातबारासुद्धा डाउनलोड होणार नाही, ही सूचना स्पष्टपणे आपल्याला दिलेली आहे. त्याच्यामुळे आपण ई पीक पाहणीपासून प्रलंबित राहू नका, ही अतिशय महत्त्वाची बाब आहे, हे लक्षात ठेवा. जे माझे नवीन शेतकरी बांधव लाईव्हमध्ये जुडलेले आहेत, अशा शेतकरी बांधवांनी माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून आपल्याला शेतीविषयक असेल, हवामानाविषयक असेल, आपल्यापर्यंत अपडेट पोहोचतील. हे अतिशय महत्त्वाची सूचना आहे. त्याच्यामुळे जे आपले शेतकरी बांधव ई पीक पाहणीपासून वंचित आहेत, अशा शेतकऱ्यांना आपल्या जवळच्या शेतकरी बांधवांनी कॉन्टॅक्ट करा. ई पीक पाहणी केली नसेल, ज्यांना करता येत नसेल त्यांना करून द्या, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आपले हिंगोली जिल्ह्यातील प्रकाश शेवाळे सरांनी अनेक लोकांना कॉन्टॅक्ट केलेला आहे आणि जे नातेवाईक असतील, शेजापाजारी असतील, अशांना त्यांनी सांगितलं कालच्या दिवशी, काल लास्ट डेट असल्यामुळे की ई पीक पाहणी भरून घ्या किंवा ज्यांना जमत नव्हते त्यांनासुद्धा त्यांनी मदत केली की बाबा अशा प्रकारे भरावं लागतं, त्या प्रकारे त्यांनी तशा प्रकारे मदत केली. आपण प्रत्येकाने एकमेकाची, आपल्या शेतकरी बांधवांची मदत करणे अतिशय महत्त्वाचं असतं, जेणेकरून आपला प्रत्येक शेतकरी प्रगतीच्या मार्गाने पुढे जाऊ शकतो. असे आपण केलं पाहिजे. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अत्यंत आवश्यक अशा माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल.
ज्या आपल्या शेतकरी पीक पाहणी केली नाही अशा शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची अशी ही सूचना आहे. ई पीक पाहणी DCS हा ॲप डाउनलोड करा आणि आपल्या शेतामध्ये जावा आणि त्या शेतापिकाची माहिती त्याच्यामध्ये भरा आणि सबमिट करा, जेणेकरून आपल्याला नैसर्गिक आपत्ती असेल, अनुदान असेल किंवा पीक विमा असेल, आपल्याला ह्या सर्व गोष्टी या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. त्याच्यामुळे ई पीक पाणी भरण्यापासून प्रलंबित राहू नका, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. जर कोण ई पीक पाणीपासून प्रलंबित असेल तर अशा लोकांनासुद्धा आपण कॉन्टॅक्ट करू शकतो आणि त्यांना सांगा त्याच्याबद्दल माहिती, ज्यांना जमत नाही त्यांना. अतिशय महत्त्वाची ही सूचना आहे. त्याच्यामुळे आपण प्रत्येकाने ही मदत केली पाहिजे. माझे शेतकरी बांधव नवीनमध्ये लाईव्ह जुटलेले आहेत, अशा शेतकरी बांधवांनी आपण कमेंटमध्ये सांगायचं आहे, आपण ई पीक पाहणी केलेली आहे का नाही ते कमेंटमध्ये सांगा आणि ज्यांनी केली नाही त्यांनी पण सांगा. काय भरण्यास प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता, त्याचे आपण सोल्युशन करू. अतिशय ही महत्त्वाची सूचना आहे. ई पीक पाहणी करून घ्या आजच्या आज. 7 दिवस मुदतवाढ झालेली आहे, त्याच्यामुळे आजच्या आज ई पीक पाहणी DCS हा ॲप डाउनलोड करा आणि आपल्या शेतातील जे पीक आहे त्याविषयी माहिती भरा. अतिशय सोप्या पद्धतीने आहे, सुलभ आहे, त्याच्यामुळे कोणालाही अडचण येणार नाही. ई पीक पाहणी भरताना अतिशय महत्त्वाची अशी सूचना आहे. ई पीक पाहणी ऑनलाईन आहे, आपल्या मोबाईलमध्ये हा ॲप डाउनलोड करा आणि आपल्या पिकाची माहिती त्याच्यामध्ये भरा. अतिशय महत्त्वाची अशी ही बाब आहे, त्याच्यामुळे याच्यातून वंचित कोणीही राहिले नाही पाहिजेत आपले शेतकरी बांधव. अतिशय महत्त्वाची ही बाब आहे.
माझा शेतकरी न्यूज या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अत्यंत आवश्यक अशा आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण माहिती देत असतो. आणि माहिती आवडल्यास आपल्या माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि गरजू लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा. कोणाला काय ई पीक पाहणीविषयी प्रॉब्लेम असेल तर कमेंट करून सांगू शकता. ज्या आपल्या शेतकरी बांधवांनी केलेले आहे अशांनी पण कमेंट करा आणि ज्यांनी केली नाही त्यांनी पण करा. काय प्रॉब्लेम आहे ते आपण ॲडजस्टमेंट करू शकतो. 7 दिवस ई पीक पाणी भरण्यासाठी मुदतवाढ झालेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण 7 दिवस आहे म्हणून आपण ई पीक पाणी भरण्यापासून प्रलंबित राहू नका, जेणेकरून आजच्या आज ई पीक पाहणी आणि DCS हा ॲप डाउनलोड करा आपल्या मोबाईलमध्ये आणि आजच्या आज आपल्या शेतापिकाविषयी माहिती त्याच्यामध्ये भरा, जेणेकरून आपल्याला नुकसान भरपाई असेल, अनुदान असेल, पीक विमा असेल, अशा आर्थिक मदत आपल्याला राज्य सरकारकडून मिळत असते. या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. जर आपण ई पीक पाहणी केली नाही तर आपल्याला नुकसान भरपाई मिळणार नाही. ही अतिशय महत्त्वाची अशी ही सूचना आहे. त्याच्यामुळे या ई पीक पाहणीपासून कोणीही वंचित राहू नका, जेणेकरून आपल्याला शासनाचे विविध प्रकारचे लाभ आपल्याला भेटतील, हेही महत्त्वाचे आहे. जे आपले शेतकरी बांधव नवीनमध्ये लाईव्हला आलेले आहेत, अशा शेतकरी बांधवांनी माझा शेतकरी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा शासनाची योजना असू द्या किंवा आपल्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाच्या बाबी असू द्या, गोष्टी असू द्या, हे आपण या माध्यमातून आपण आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. माहिती आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि इतरांनाही सांगा. अतिशय महत्त्वाची अशी ही बाब आहे. त्याच्यामुळे ई पीक पाहणीपासून कोणीही आपला शेतकरी वंचित राहिला नाही पाहिजे, कारण आपल्याला बराचसा कालावधी आपल्याला ई पीक पाणी भरण्यासाठी असतानासुद्धा बरेच शेतकरी ई पीक पाणीपासून वंचित राहिल्यामुळे सरकारने 7 दिवसाची मुदतवाढ दिलेली आहे. पण 7 दिवसानंतर मुदतवाढ न मिळण्याची शक्यता 99% आहे. त्याच्यामुळे याच्यापासून कोणीही दूर राहू नका. अतिशय महत्त्वाची अशी ही सूचना आहे. कोण आपले शेतकरी बांधव वंचित राहिले असतील ई पीक पाहणीपासून, त्या शेतकरी बांधवांना आपल्या कॉन्टॅक्ट करा, फोन करा, सांगा त्यांना भरण्यासाठी. कारण असे अनेक शेतकरी बांधव आपले आहेत की त्यांना ई पीक पाहणी भरण्याची सूचना आणि त्यांना माहितीच नाही याच्याबद्दल. त्याच्यामुळे अशा शेतकरी बांधवांना आपण सांगू शकतो आणि मदतही करू शकतो या माध्यमातून.
जे आपले नवीन शेतकरी बांधव लाईव्हमध्ये आहेत, अशा आपल्या शेतकरी बांधवांनी आपल्या बरोबर गोट्याची शान हे हे चॅनलचे साहेब बोलत आहेत. धन्यवाद 300 सबस्क्राईब कंप्लीट झाल्याबद्दल. धन्यवाद. अशीच आपल्या शेतकरी बांधवांची आपल्या चॅनलवरती कृपा असावी, असाच आपल्या शेतकरी बांधवांचा सपोर्ट असावा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत आपण अतिशय अत्यंत महत्त्वाच्या अशा आपण सूचना देत असतो, जेणेकरून अशा योजनांपासून आपला शेतकरी बांधव वंचित राहिला नाही पाहिजे, हेही लक्षात घेतलं पाहिजे. आणि हवामानविषयक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना म्हणजे 20 सप्टेंबरपासून आपल्या राज्यामध्ये पाऊस पुन्हा धुमाकूळ घालणार आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपले शेतातील पूर्वनियोजित कामे आपण करून घेणे फार गरजेचं आहे, कारण मुसळधार स्वरूपाच्या पद्धतीने पाऊस आपल्या राज्यामध्ये बरसणार आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी पूर्वनियोजित अशी कामे करून घेतली पाहिजे, जेणेकरून फळबागावाले शेतकऱ्यांनी तर अतिशय काळजी घेतली पाहिजे. अशा कोरडवाहू वातावरणामध्ये चांगल्या प्रकारच्या फवारणी घेणे अत्यंत आवश्यक आहे. दादा, ई पीक पाहणीचा एक व्हिडिओ बनवा, म्हणजे समजायला सोपे जाईल. दादा, मी 2 ते 3 दिवसापासून लाईव्ह येतोय आणि आपले म्हणजे आपल्याला ई पीक पाणीविषयी सर्वांना सूचना देतोय. आतापर्यंत कमीत कमी 4 ते 5 हजार लोकांपर्यंत आपण ही माहिती दिलेली आहे आणि जे वंचित राहिले आहेत अशांनी ई पीक पाणी करून घेतलेले आहे आणि ज्यांनी घेतले आहे अशांनासुद्धा आपण सूचना केली होती की जे शेतकरी वंचित आहेत अशा शेतकरी बांधवांना आपल्या ही माहिती सांगा आणि तुम्ही स्वतः मदत करा. तर अशा प्रकारे आपल्या शेतकरी बांधवांनी सहकार्य एकमेकांना केलेलं आहे आणि कुणाला काय अडचण असेल तर कमेंट करा म्हणून सांगितलेलं आहे. ओके, बनवूया, नो प्रॉब्लेम. अजून 7 माझ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे, अजून 7 दिवसाची मुदतवाढ झालेली आहे. अतिशय ही महत्त्वाची सूचना आहे, कारण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपला शेतकरी बांधव ई पीक पाहणी करण्यापासून वंचित राहिलेला होता. अशामुळे सरकारने पुन्हा 7 दिवसाची मुदतवाढ दिलेली आहे, पण याच्यानंतर मुदतवाढ मिळणार नाही हे 100% आहे. हेही आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे, सिरियस घेतलं पाहिजे, जेणेकरून यशवंत घोडके आपल्यासोबत आहे. तुमचे 300 सबस्क्राईबर झाले. आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या सपोर्टमुळे हे शक्य होत आहे, कारण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत आपण शेतीविषयक किंवा हवामानाविषयक आपण अपडेट आपल्या शेतकरी बांधवांना देत असतो. त्यातून आपल्या शेतकरी बांधवांचा आपल्याला सपोर्ट भेटत असतो, त्याच्यातूनच हे शक्य झालेलं आहे. अतिशय महत्त्वाची अशी ही बाब आहे. त्याच्यामुळे जे शेतकरी बांधव आपले ई पीक पाहणीपासून वंचित आहे, अशा शेतकऱ्यांना जे नवीनमध्ये लाईव्हला आलेले आहेत, अशा शेतकरी बांधवांनी एकमेकांना सहकार्य करा, जेणेकरून ई पीक पाहणीपासून कोणीही वंचित राहणार नाही, हेच आपण अपेक्षा करत आहोत आणि सर्वांना सांगत आहोत. जितके आपले कॉन्टॅक्ट आहे अशा लोकांना प्रत्येकांना सांगा, जेणेकरून या योजनेमधून आपण वगळता कामा नये. आपल्या नुकसान भरपाई असेल, अनुदान असेल, पीक विमा असेल, अशा अनेक प्रकारच्या आर्थिक मदत आपल्याला या माध्यमातून होत असते. त्याच्यामुळे आपण ई पीक पाहणी केली पाहिजे. 7 दिवसांची मुदतवाढ आहे. जे शेतकरी बांधव आपले नवीनमध्ये लाईव्ह आला आहे त्यांनी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, इतरांनाही सांगा. अतिशय महत्त्वाची अशी ही सूचना आहे. ज्या शेतकरी बांधवांना ई पीक पाहणी करण्यापासून काही प्रॉब्लेम आला असेल किंवा काय अडचण असल्यास आपण कमेंट करून सांगू शकता. आपल्याबरोबर यशवंत घोडके आपले शेतकरी बांधव आपल्याबरोबर जुडलेले आहेत. आपलं अभिनंदन करत आहे. असाच तुमचा सपोर्ट असू द्या. धन्यवाद.
आजच्या आज ई पीक पाहणी DCS हा ॲप डाउनलोड करा आणि आपल्या शेतामध्ये जाऊन ज्या आपल्या शेतामध्ये मका असू द्या, ऊस असू द्या, कोणत्याही प्रकारचं शेत असू द्या, शेतामध्ये आपल्या पीक असू द्या, त्या पिकाची माहिती भरा, सबमिट करा, जेणेकरून सरकारच्या विविध योजनांचा आपल्याला लाभ भेटणार आहे. जे नवीन म्हणजे लाईव्हमध्ये आपले शेतकरी बांधव आलेले आहेत, अशा शेतकरी बांधवांनी माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ई पीक पाहणी आपण केली नसेल तर ई पीक पाहणी करून घ्या. ई पीक पाहणी DCS हा ॲप डाउनलोड करा आपल्या मोबाईलमध्ये आणि आपल्या शेतापिकाविषयी माहिती त्याच्यामध्ये भरा आणि सबमिट करा, जेणेकरून सरकारच्या विविध योजनांचा लाभ आपल्याला भेटत असतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अतिशय ही अशी महत्त्वाची सूचना आहे. 7 दिवस मुदतवाढ भेटलेली आहे. 23 सप्टेंबरपर्यंत अंतिम तारीख आणि अंतिम मुदत आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. 23 तारीख, 23 सप्टेंबर ही लास्टची डेट आहे, त्याच्यामुळे हे लक्षात आपण सर्व शेतकरी बांधवांनी घेतलं पाहिजे. अतिशय महत्त्वाची अशी ही सूचना आहे.